खऱ्या अर्थानं कालला नारायणगाव येथे वरिष्ठ पत्रकार माननीय सचिन तोडकर यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत था। खऱ्या अर्थानं पत्रकार हे समाजामध्ये अनेक अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देण्याचं काम करतात अनेक ठिकाणी चांगल्या ज्या योजना असतील अनेक ठिकाणी चांगली कामं होतात त्यांच्यानं ही प्रसिद्धी दिली जाते समाजातील महापुरुष आहेत त्या महापुरुषांच्या जयंती असतील हे कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पत त्यांच्या पत्रकारितेमध्ये दाखवले जातात चांगली मांडणी केली जाते त्याच्यातून समाजाला प्रेरणा मिळत असतात तर कालचा जो भ्याड हल्ला झाला खऱ्या अर्थानं तोडकर साहेब हे त्या बांधकाम कामगार योजनेत घोटाळा झाला कथित घोटाळा झाला असं त्यांचं म्हणणं होत ती सत्यता पडताळून पाहत होते तर त्यांच्या कामामध्ये अडथळा आणणं अत्यंत चुकीचं आहे कारण ते बांधकाम कामगार जे आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं त्या ठिकाणी ते काम करत होते ते कुणाच्या विरुद्ध गेलेले नव्हते हो कोण काय काम करत असताना त्यांचा भ्रष्टाचार काढायला गेले नव्हते तर ते न्याय मिळवून द्यायला गेले होते आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे लोकशाहीचा चौथा खांब म्हणून खऱ्या अर्थानं पत्र पत्रतारिकेकडं पाहत पाहिलं जातं आणि एवढ्या महत्त्वाच्या घटकांना अशा प्रकारची वागणूक देणं हे बुद्धीला न पटणार आहे देशामध्ये राज्यामध्ये अत्यंत चांगलं असं वातावरण तयार झालेलं आहे चांगली कामं चाललीत भ्रष्टाचार कमी होत चाललेला आहे आणि अशा पद्धतीने त्याला गालबोट लागणं चुकीचं आहे आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करत आहोत